परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने भागवत प्राप्ती प्रगट दिनानिमित्त कार्यक्रम व शैक्षणिक पुरस्कार वितरणाचे आयोजन. अरोली येथील कुमारी मोहिनी पुरुषोत्तम जांभूळकर हिने इंडियन पब्लिक स्कूल अरोली येथे प्रथम क्रमांक घेऊन सत्याऐंशी टक्के गुण मिळवले. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, समाज तसेच आदर्श मानव घडवून सुखी जीवन जगण्याची प्रेरणा देणारे, दुःखी, गरीब व अज्ञानी मानवाला एका भगवंताचा परिचय करून देऊन निष्काम कार्य करणारे मानव धर्माचे प्रणेते व परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूरचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या शिकवणीप्रमाणे व मार्गदर्शनानुसार जनजागृतीकरिता दरवर्षीप्रमाणे यावर्षी भागवत प्राप्ती प्रगट दिनानिमित्त कार्यक्रम व शिक्षण पुरस्कार वितरण शनिवारी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला परमात्मा एक सेवक मानव मंदिर, सांस्कृतिक भवन, वर्धमान नगर, नागपूर मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री राजू मदनकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. या प्रसंगी कुमारी मोहिनी पुरुषोत्तम जांभूळकर हिला दहावी मध्ये सत्याऐंशी टक्के गुण मिळाले आणि इंडियन पब्लिक स्कूल आरोली येथून प्रथम क्रमांक पटकविला. त्या अनुषंगाने परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरकडून तिचा गौरव करून शैक्षणिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याबद्दल मोहिनीचे आरोली येथील सर्व गावकऱ्यांनी तिचे अभिनंदन केले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरचे अध्यक्ष राजूजी मदनगर, उपाध्यक्ष देशमुख व लकडगंज पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक चांदेगाव व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंबुले यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सेवक सेविका उपस्थित होत्या. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सदानंद अवजे, नागपूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.